नमस्कार, Lokseva Tips या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा स्वागत. MHADA lottery दोन हजार पंचवीस यामधला scheme कोड नंबर आहे आठशे एकोणीस, जो की किवळे एरियामधला aarayban म्हणून ही सोसायटी आहे. तर यामध्ये वन बी एच के पाच असे फ्लॅट्स या ठिकाणी MHADAकडून उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्याची प्राईस बघता आपण बावीस लाखापासून सत्तावीस लाखापर्यंत आहेत. वेगवेगळा कार्पेट एरिया असणार आहे. आपण स्क्रीनवर पाहू शकत असाल, आठशे एकोणीस असा scheme कोड नंबर आहे. aarayban हा सोसायटीचं नाव असणार आहे आणि हे किवळेमध्ये आहे. One B H K flat असणार आहेत. कार्पेट एरिया बघत असाल तर त्रेचाळीस पॉईंट चौदा ते एकावन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशी चौरस मीटर आहे आणि त्याची किंमत जर बघत असाल तर बावीस लाख अठ्ठावीस हजार नऊशे ते सत्तावीस लाख पासष्ट हजार तीनशे रुपये आहे. फॉर्मसोबत तुम्हाला जे पैसे भरायचे आहे ते वीस हजार रुपये आहे. एकूण या ठिकाणी फ्लॅट्स पाच अवेलेबल आहेत. पाचीच्या पाची one B H K flat आहेत. जवळपास रेडी टू मूव्ह असा प्लॅन आहे हा.